मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाची माफी मागते आणि म्हणते, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं पण माझ्यामुळे तुम्हाला मनाविरुद्ध ऑफिसला जावं लागतंय. तुमच्या आयुष्यात मी अडथळा ठरले असं मला वाटतंय. मला खरंच माफ करा. तेव्हा जीवा शांतपणे तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, नंदिनी असं काही नाही. नवरा बायकोमधल्या कुणा एकाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल ना तर ते मी तुझं ठेवेन, कारण तुझं स्वप्न म्हणजे माझं समाधान आहे. नंदिनीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती म्हणते, तुम्ही नेहमी असं बोलता आणि माझं मन हलकं करता, पण खरंच. जीवा तयार होतो, बॅग उचलतो आणि म्हणतो, चल जातो मी. नंदिनी थोडी वेळ शांत राहते आणि मग हळू आवाजात म्हणते, निघताना नेहमी येतो म्हणावं. जीवा थांबतो, थोडंसं हसतो आणि म्हणतो, ठीक आहे, येतो मी. आणि त्या क्षणी दोघांच्या नजरेत पुन्हा एकदा जुनी जवळीक दिसते. पुढे या दोघांच्या आयुष्यात कोणता वळण येणार आहे हे जाणून घेऊया उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.